रुपये का.
200 रुपयाचं पॅकेट आहे, 400 रुपये किलो.
हाँ.
अरे हे सुकट कैसे आहे?
1200.
1200, 1600, 8. हा
बांगड़ा 150 का डजन.
मंथली आएगा तुमको 160 रुपये किलो, 260, 240, 220.
260, 240. नमस्कार, मी मंगेश पाटील, कोकण लाईफ या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, मी आता आहे शिवडीमध्ये. शिवडीला आज मी रविवारच्या दिवशी शिवडी ड्राय फिश मार्केटला आलो आहे. माझ्या मागे पाहू शकता शिवडी ड्राय फिश मार्केट आहे, त्यामध्ये सुकी मच्छी मिळते. तर सुकी मच्छी घेण्यासाठी मी आज रविवारी सुट्टी होती तर एक आलो होतो. ह्या अगोदरसुद्धा मी शिवडी मार्केटला आलो होतो, पण पुन्हा एकदा मला सुकी मच्छी घेण्यासाठी यायचं होतं, म्हणून मला एक छोटासा व्हिडिओ बनवतो. तर चला आतमध्ये आता आपण मार्केटमध्ये जाऊ. हे आहे ना शिवडीचं मार्केट, ड्राय फिश मार्केट, इथून सुरुवात होते बघा. आता आपण हे बघा, इथे वाकडा बोंबील ठेवलेला आहे असा संपूर्ण, आणि हे संपूर्ण इथून पुढपर्यंत मार्केट आहे. आपण हे संपूर्ण मार्केट एक्सप्लोअर करणार आहोत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून.
बोलो सब्जी क्या रहेगा? रुपये किलो.
260 रुपये किलो. आणि बोंबीलचं पॅकेट कसं आहे ते?
बोमिल का पैकेट ये वाला मेरे भाई आएगा तो 200 रुपये का.
200 रुपये का. कितना रहेगा उसमें पीस रहेगा?
200 का पैकेट, 70, 70, 70 पीस रहेगा.
आणि ते छुट्टा ते वाले कसे?
ये वाला बोमिल तो 450 रुपये किलो आएगा.
गोलिम जवळा
कोलिमी वाला 300 रुपये किलो आएगा. खाड़ी का कोलिमी अच्छे क्वालिटी.
350, 300 रुपये किलो आहे बघा. व्हाईट जवळा आहे, लाल आहे, ही टेंगडी आपली, तो जवळा, हा एक गोलिम आहे जाडावाला. इथे पण बघा, हे बोंबीलचे पॅकेट आहे, 200 रुपयाचं पॅकेट आहे. आणि दादा ती सुकी सुकट कशी आहे ती वाली? पहिला 400 रुपये किलो सुकी सुकट, 200चा.
400 रुपये. हाँ, इससे ज़्यादा वाला लेंगे तो 250 रुपये किलो आता है.
और मांदेली नाही आहे का? मांदेली, हा मांदेली तिकडे नाही, वाकटी आणि मांदेली तिथे आहे.
मंदली आएगा 90 रुपये, 190 रुपये किलो आएगा.
ओके, इथे पण आहे ना. अरे हे सुकट कैसे आहे? 400 रुपये किलो.
तोंडली आधी.
आणि बांगडा
बांगड़ा इधर है अपना 425.
और सोडा?
थोड़ा 600.
हा सोडे कसे?
ये 800 रुपये किलो है, ये वाला 1600 है, ये वाला 1200.
1200, 1600, 800, तीन कॅटेगरीचे आहेत बघा. जीपे पण आहे, जीपेवरती तुम्ही पेमेंट करू शकता. आणि बांगडे त्या दुकानात आहे. लास्ट टाइम पण मी त्या दुकानातून मच्छी घेऊन गेलो होतो.
ये वाला वो 260 रुपये,
आणि हे कसं आहे टेंगडे? ते
350.
350, 400, गोलिम सुकट. आणि असं याच्याकडे पण आहे बघा मच्छी. ह्या दुकानातून लास्ट टाइम मी हे घेऊन गेलो होतो मच्छी. बघा इथे सोडे वगैरे, बांगडा.
मला बांगडा कसा आहे हा?
बांगड़ा बांगड़ा 150 का डजन है, 200 का डजन है।
हा ये वाला 150 रुपये डझन. आणि सुकी सुकट कशी?
200 रुपये किलो से लेके 400 रुपये किलो तक आता है.
ओके. नहीं, अभी क्या है? अभी रेट 200?
तो बहुत वैरायटी रहता है इसमें.
ऐसा नहीं नहीं, इसका बोल रहा हूँ.
इसी में बहुत वैरायटी रहता है.
हाँ.
डायरेक्ट उसी का रेट बताऊंगा ना.
नहीं नहीं, आप अभी मुझे ये चाहिए तो वो बताओ, ये वाला.
400 रुपये किलो.
400 रुपये किलो आहे. ओके, 400 रुपये किलो आहे.
इसमें मरघाटी का माल आता है तो सस्ता रहता है उत्पन्न.
हाँ, नाही नाही, बरोबर आहे तुमचा.
वीडियो में हम लोग ज्यादा भाव बोलते हैं ना, कस्टमर.
कस्टमर नाही नाही, बराबर है तेरा, सही बात है.
वीडियो में कम भाव बोल रहे हैं.
और ये सोडे का पैकेट कैसा है वो ये वाला?
सोडे का पैकेट आता है 150, 200, 250.
150, 200, 250 या रेंज में. आणि मांदेली?
मांदेली 100 रुपये किलो आता है.
100 रुपये किलो मांदेली. बोंबील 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 बोंबील. हे बघा. सर्व दुकानात तोच एक 19-20 असा, म्हणजे जास्त फरक नाही आहे. 400 रुपये किलो सुकट, 400 रुपये किलो बोंबील. हे बघा. हे दादा, कसे आहे ते बोंबील?
420 रुपये किलो.
420, 420 रुपये. आणि त्या दुकानात आपण गेलो होतो, तिथे आपल्याला 400 रुपये किलो भेटले होते. लास्ट टाइमच्या ह्याच्यात आता ना खूप जरा रेट वाढले आहेत मच्छीचे. आपण पुढे पण बघू. इथे वाकडे बोंबील आहेत आणि बळे आहेत, जवळा, करंदी. हे दादा, हे कसे आहे?
280 रुपये किलो.
280 रुपये किलो. आणि बांगडा कैसा आहे हे?
1200 का पाँच.
100चे पाच बांगडे.
कर दिया 300, 200.
100 रुपयाचे पाच. आणि मांदेली, ही मांदेली कशी आहे?
मांदेली आएगा तुमको 160 रुपये किलो.
160 रुपये. और वो ये वाला बोंबील?
वो 380 है, 400 है.
हे 380, हे 400. आणि जवळा?
जोला 260, 240, 220.
260, 240, 220. आणि सुकी सुकट्टी छोटी?
400.
400 रुपये. 350 रुपये सुरमई किलो आहे. आणि सोड्याचं ते पॅकेट समोरचा? 300 रुपये. आणि हे बोंबीलचं पॅकेट?
160 है, 150 है.
नहीं, ये वाला?
160.
160 है. और वो छोटा वाला?
150, 150.
हाँ, तो एक छोटा वाला 150 वाला पॅकेट दे मुझे. हा, नाही नाही, ते जरा कसं बारीक आहे ना. ठीक आहे, तर आपण आलो मच्छी मार्केटला तर एक छोटंसं एक पॅकेट तरी घेऊन, कारण बोंबीलसाठी मी खास
मिलेगा तो आता है.